आली गवर आली, सोन पावली आली. तर बघा, आपल्या आवडत्या गौराई आलेल्या आहेत घरी. तर बघा, यावर्षी जरा जास्त पदार्थ वगैरे बनवायचे नव्हते आम्हाला, तर छोटंसं असं फूल बनवून मी रांगोळी काढून डिझाईन केलेली आहे आणि त्याच्यावर फक्त डाई ठेवलेले आहेत. आणि मी आज शिवणकाम करताना अशा गौराई बसवलेल्या आहेत, जेणेकरून म्हणजे काही उभं म्हणजे खूप जुनं झालेलं आहेत, काहीतरी युनिक करायला हवं म्हणून असे बसवलेले आहेत. हे बघा, कस्टमर आलेले आहे. कस्टमरनी आपलं बाळही सोबत आणलेलं आहे. पिशवीतून ते ब्लाऊज काढून देत आहेत. बघा, हा आमचा ब्लाऊज शिवायचा आहे म्हणून. आणि या इकडे ब्लाऊज शिवत आहेत, या <clears throat> मशीनवर बसलेले आहेत आणि ब्लाऊज कंप्लीट करत आहेत. बघा, सुंदर असं लुक आलेलं आहे. बघा, गळ्यामध्ये टेपही टाकलेला आहे, इंची टेप टाकलेला आहे, जेणेकरून टेलर आहेत हे ओळखायला यावं. यानंतर बघा, या साईडला मी पूर्णपणे असे एक व्यवस्थित हे केलेलं आहे. त्याच्यावर मी ब्लाऊज लावलेले आहेत, जेणेकरून टेलर आहे हे समजायला सोपं होईल.